मनमाड नगरपालिकेच्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने धरणे आंदोलन. जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेसमोर शहरातील विविध समस्यांच्या विरोधात आंदोलन करत मुख्याधिकाऱ्याच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मनमाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी दबावाखाली येऊन काम करतात, ते प्रशासक आहे, त्यांनी आपलं काम करावं, मुनीमगिरी करू नये, असा ठोक प्रश्न जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांनी उपस्थित केला. आक्रमक भूमिका घेत आंदोलनाला दिशा देत नेतृत्व केलं. जोपर्यंत नगरपालिकेचा कारभार सुरळीत आणि नागरिक सुविधा व्यवस्थित करत नाही, असं लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहणार, असे जाहीरपणे सांगितले. मनमाड नगरपालिका अकार्यक्षम नगरपालिका आहे, भ्रष्टाचारी आहे, असे घोषणाबाजी करत निषेध नोंदवला गेला. नगरपालिकेचे मुख्याधिकारी समोर या, लेखी आश्वासन द्या, नाहीतर टाळे ठोकू, अशा घोषणा देत आक्रमक भूमिका मांडत जोरदार आंदोलन केलं गेलं. मुख्याधिकारी यांनी येऊन लेखी आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलं, अशी घोषणा करत आंदोलन थांबवले गेले.
जय शिवाजी.
तुम्ही बघाल का जेव्हापासून प्रशासक बसलेला आहे या मनमाड नगरपालिकेमध्ये स्वच्छता असेल, पाणी असेल, लाईट असेल, याबद्दल सक्षमता दुर्लक्ष झालेलं आहे. नगरसेवक जरी अस्तित्वात नसले किंवा कार्यकर्ते जरी अस्तित्वात नसले, पण कुठल्याही प्रकारची दखल नगरसेवकांची किंवा सामान्य जे सामाजिक कार्य करणारे कार्यकर्त्यांची दखल कुठल्याही प्रकारचं प्रशासन घ्यायला तयार नाही. गेले आज 17-18 महिने झाले, पाण्याच्या बाबतीत देखील रोटेशन उचललं न गेल्यामुळं मनमाड शहरावर जे 27-28 दिवसात जे पाणी होते ते फक्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं. सगळीकडे लाईट बंद आहे. 11 महिन्यापासून नगरपालिकेने दीपस्तंभ जे संभाजीनगर ब्रिजपासनं तर डायरेक्ट जगतापांचा जो हॉल आहे तिथपर्यंत पोल बसवल्यानंतर देखील आजपर्यंत तिथं लाईट लागली गेली नाही. त्या ठिकाणी मध्ये प्राणघातक हल्ला पण झाला, चेन्स नाशिक झाल्या. हे सगळे प्रकार घडत असताना प्रशासन टिम्म आहे. आज हे आंदोलन करायचा एकच विषय का मी स्वतः जिल्हा प्रमुख म्हणून, मी नगरसेवक असताना किंवा जिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे का असे असे प्रकार चाललेले, आपण ते कामं करावं. 2 स्मरणपत्र दिल्यानंतर देखील प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. आमचे शहराध्यक्ष यांनी देखील वेळोवेळी निवेदन दिले, आमच्या युवा सेनेच्या लोकांनी पण वेळोवेळी निवेदन दिले. मनमाड नगर म्हणजे असं मनमाड शहरातील सामाजिक संघटना असेल, राजकीय संघटना असेल, त्यांनी देखील वेळोवेळी निवेदन दिले, पण सरळ सरळ केराची टोपली दाखवून या प्रशासनाने आजपर्यंत कुठलंही काम केलं नाही. त्याच्यामुळं आज हे जे आंदोलन चालू आहे, आम्ही लेखी घेतल्याशिवाय, म्हणजे जे आम्ही काम सांगितले त्यांना त्याचं लेखी मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. आम्ही थोडा वेळ वाट बघू, अन्यथा आम्ही डायरेक्ट गेट बंद करून नगरपालिका बंद करून टाकू.